आणि या मागण्यांवरती विद्यार्थी ठाम आहेत, आक्रमक आहेत. रोहित पवार हे या आंदोलनात थेट सहभागी झाले.
दोन दोन दिवसापूर्वी कृषीचा पण निर्णय त्यांनी दिला होता, पण ते फक्त ट्विट आहे. आता आम्ही स्वतः आयोग आणि सरकार बरोबर क आणि ब कंबाईन याच्यासाठी पाठपुरावा करणार. दहा दिवसात ऍड आली पाहिजे. त्यानंतर कृषीचा पण निर्णय जे ट्विट केलाय त्याचाही निर्णय झाला पाहिजे. आणि हे जे आहे आपलं आता पुढे ढकलली ती दोन महिन्याच्या आत झाली पाहिजे, हे सुद्धा आम्ही सरकारकडे आता मागणी घेणार आहोत. परीक्षा पुढे ढकलली, आम्ही स्वागत करतो, पण किती पुढे हे सांगावं लागेल. आता ठीक आहे, विद्यार्थ्यांचा शेवटचा निर्णय आहे, पण तुम्ही चार पाच महिने पुढे ढकलून चालणार नाही, दोन महिने असावे. ग, क आणि ब ही कंबाईन परीक्षा पंधरा हजाराची जी काही आकडे आहे ती जाहीर करणं बाकी आहे, पण ती दहा दिवसात जर नाही झालं तर विद्यार्थी परत एकदा आंदोलन करतील.
तर विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला मोठं यश आलेलं आहे. या घडीची सगळ्यात मोठी बातमी, विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला मोठं यश मिळालेलं आहे.
ट्विट केलंय, आता त्याचं नोटिफिकेशन दोन दिवसात त्यांनी काढावं अशी आम्ही विनंती करणार आहोत.
परीक्षेची तारीख.
जर ते नाही केलं तर मग याच्यापेक्षा मोठं आंदोलन तिथे हे विद्यार्थी करतील. रद्द नाही झाली, पुढे ढकलली. नाही नाही, रद्द झालेली नाही. आता याच्यामध्ये बँकिंग बरोबर क्लॅश होत होती म्हणून ती पुढे नेली. आम्ही हेच म्हणतोय, दोन महिन्याच्या पुढे घेऊन चालणार नाही. आणि कृषीच्या बद्दल तुम्ही जी ट्विट दोन दिवसापूर्वी केली त्याचं नोटिफिकेशन पुढच्या पाच दिवसामध्ये काढलं पाहिजे, ती सुद्धा ऑक्टोबर महिन्याच्या आधी झाली पाहिजे. आणि क आणि ब हे जे काही परीक्षा आहेत ते पदासाठी त्या सुद्धा कंबाईनच्या त्या.